गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कात्रड सगळ्यांचं आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्यांचं नाव आहे Mi Manacha RAJA. Actually good morning नाही, गुड आफ्टरनून झालेली आहे, पण मी गुड मॉर्निंग म्हणतो. <laughs> जागो तभी सवेरा <laughs> असं नाही मित्रांनो, लवकर उठायचं असतं. असो मंडळी, आता नाश्ता करायला बसलो आहे. आता जरा तब्येत थोडीशी छान वाटते आता. अर्थात मला त्या गोळ्यांचा असर असेल कदाचित, आतनं बरं वाटलं पाहिजे. पण आता थोडंसं आहे नॉर्मल. हसतोय मी. रात्री माझी हालत निदान
दक्षुरे, आवर लवकर.
म्हणजे पंधरा दहा पंधरा मिनिटातच वेगळा चेंज झाला.
आणि हे बघ, तुझा आयडी पण सापडला नाही.
असो, काही हरकत नाही. तर चला या मंडळी नाश्त्याला.
तू नाही शोधला तरी आम्ही शोधलाय.
हे बघा मंडळी, इथे आहे कोबीची भाजी आणि चपाती आहे इकडे. तर चला या मंडळी नाश्ता करायला. मंडळी <clears throat> आता रात्रीच डायरेक्ट भेटते तुम्हाला सकाळच्या नाश्त्यानंतर. मंडळी आज थोडीशी तब्येत म्हणजे कालपासूनच थोडीशी डाऊन होती, पण आज थोडीशी आहे व्यवस्थित. पण आज थोडासा रिलॅक्सेशनमध्ये होतो नंतर, आणि संध्याकाळी मात्र काम भरपूर आलं, तर थोडं पण नाही बोलायला भेटलं तुमच्याशी. आणि आता बे खरंच मंडळी खूप ज जीवन व्यस्त झालं एकदम. तर मला थोडा पण आज थोडा पण थोडा पण टाईम नाही भेटला मंडळी. काम, ऑफिसचं काम, हे न ते सगळं हेक्टिक लाईफ झाली. <laughs> असो, लाईफ हेक्टिक हेक्टिक पण असायला पाहिजे, कारण empty mind is devil's workshop. खाली दिमाग शैतान का घर होता है. त्यामुळे माणसाने बिझी असावं, पण इतकं पण बिझी नसावं की स्वतःसाठी पण वेळ नसावा. असो, तर मंडळी काय चाललं आहे बाकी विशेष, मजेत ना? तर मंडळी आता जास्त तुमचा टाईमपास न करता आता ह्या व्हिडिओमध्ये थो रजा घेतो तुमची. खूप छोटासा व्हिडिओ झाला आहे, पण आता काय करणार. असो, पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.